शिवसेनेच्या माध्यमातून मातोश्री गुजाई फाउंडेशनच्या माध्यमातून मान्य खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सातत्याने अनेक वर्षापासून छत्री वाटप ज्येष्ठांना असेल त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना वया वाटपचा कार्यक्रम हा अनेक वर्षापासून करतोय आपण शिवसेना एकमेव पक्ष असा आहे की कधीच निवडणुकाला समोर देऊन काम करत नसतो प्रत्येक वर्षी ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थी असू द्या ज्येष्ठ असू द्या किंवा तरुण रोजगाराचा प्रश्न असू द्या या सगळ्या प्रश्नांना समोर जाणारं म्हणून आम्ही सातत्याने काम करत असतो आज उपनेते निलेशजी सामरेसाहेब या ठिकाणी त्यांनी येऊन अनेक ज्येष्ठांना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं त्याचप्रमाणे त्यांच्या हातून या ठिकाणी छत्र्याचं वाटप केलेलं आहे मी या ठिकाणी एवढंच म्हणेन की आ, या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली कष्ट केली त्यांचा के धन्यवाद देतो हा कार्यक्रम असं सातत्याने चालू राहील असं ठिकाणी नमूद करतो